सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये घरेलू बांधकाम कामगार यांना नोंदणी करत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना पात्र कामगारांना या मंडळामार्फत मान सन्मान निधी योजना मार्फत त्यांना आर्थिक मदत देण्यात येत आहे. त्याविषयी जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी आपण बघू शकतो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत हा सहा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. यामध्ये आपण बघू शकतो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाचे अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना दोन हजार बावीस राबविण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाचे पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची शास बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच संबंधित हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेली जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा करण्याचा शासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासनाने त्याच्यामध्ये अटी नियम शर्ती काय आहेत हे बघूत. पहिली अट आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सात सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. दुसरी अट आहे, लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी.
तिसऱ्या नंबरची जी अट आहे ती अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त तथा सदस्य सचिव, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त नियमा अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हास्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे.